पप्पा स्वतः रेसिपी बनवताय, बघा पुढचा ब्लॉग.
थोडं टाकायचं.
हाताला ओल करून.
ए मम्मी, पप्पा काय बनवताय?
अनारसा.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज स्पेशल दिवस, आज काहीतरी नवीन होणार आहे आणि पप्पा आज काहीतरी बनवणार आहे, पण ते काय बनवणार आहे ते बघा. ते काहीतरी बनवताय आज. गोळ किसणं चालू आहे, पुढे अजून बाकी आहे काही गोष्टी, तुम्हाला कळेलच. ब्लॉग कंटिन्यू करा, पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा. <laughs> मम्मी काय हसू राहील.
मोठी लवकर झालं असं,
काय?
लवकर झालं असतं.
देऊ का मोठी किस्ती देऊ का मग? खराब होऊन जाईल.
हां ए मम्मी, पप्पा काय बनवताय?
अनारसा.
काय?
अनारसा बनवतायत, कसे बनवतात काय बनवतात काय माहिती नाही, सांगते ते नाही ऐकत, जाऊ दे खेळू दे, जसं येतील तसं.
तर मित्रांनो आपण बघू अनारसा कसं बनतंय, काय बनतंय आणि बघू आपण बनवताना तुम्हाला सगळ्यांना दाखवेल, बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत अनारसा. बघू आता गूळ किसणं चालू आहे, अजूनही त्यांचं संपलेलं नाहीये.
त्या तांदूळाचं पीठ
अगं अख्खी पेढी टाकावं लागेल.
काय टाकलं याच्यामध्ये
सांगा ना, तांदूळाचं पीठ आहे,
गूळ,
अजून?
तांदळाचं पीठ हे बाय
याच्यानंतर काय टाकायचं आपल्याला अजून?
त्याच्यावर सुंठ जायफळ,
कमी पडेल ग.
सुंठ जायफळ सांगा ना, सुंठ आहे, जायफळ आहे, वेलदोडे आहे. तुला का आंबून जात अहो, ठेवलं लागतं, आंबावं लागतं ते पीठ, तुम्हाला कसं समजत नाही हो.
फ्रीजमध्ये
पीठ ठेवलं ते थंड होऊन जाईल ना अजून परत गार, थोडं आंबट आंबट असं येत जाऊ जमतात ना.
गूळ भरपूर झाला आहे.
हम्म भरपूर झालं.
अजून जायफळ, सुंठ, इलायची, खूप सारे अजून येणार आहेत मित्रांनो पदार्थ त्याच्यामध्ये आणि तुम्हाला पूर्ण झाल्यावर तुम्हाला हे कळेलच. तर मित्रांनो आणि अनारस कसा बनतोय बघूया आपण, बाबा कसे बनवताय ते बघू. चला दाखव तुम्हाला की कसं बनणार आहे, काय माहिती आता. चला बघू काय करताय, कसं दाखवताय बघू. गूळ टाकून गेल्यानंतर याच्यामध्ये तूप टाकायचं आणि असं मस्तपैकी.
होतील खसखस लावतील, ते तुपात तळतील.
अच्छा अजून
अजून मग काय म्हणते, तुपात तळल्यानंतर मग ते कसे येतं काय तर पाहतील परत.
अजून भरपूर बाकी टाइम अजून त्यांना.
मग भरपूर टाइम बाकी आहे अजून ना.
नुसतं बघू काय होतं आता पुढं, बघू काय होतं पुढं. थोड्या तुम्हाला बघ, ब्लॉग कंटिन्यू करा.
करून चांगलं झाकून झुकून पॅक ठेवायचं.
दूध नाही टाकत, तू खाणार नाही ना.
कोण तूप टाकणार, टाकलंच ना तुम्ही तरी.
तूप काय एक चमचा
तेल बी टाक.
हम्म.
तेल दोघं मिक्स असं तो टाकतात. मग तुपाचं मन द्यायचं होतं, मग जास्त तूप टाकायचं होतं तर तेलात तळावं लागेल ना तुपात.
थोडं टाकायचं, एक दीड चमचा.
नुसतं हाताला ओल करून
धर.
तूप तेलच हे टाकावं लागतं. दूध दुधाचं मोहन देऊन ते भिजवून मुरून काय समजत नाही हो.
पातळ होऊन गेलं.
मी काय सांगते, नाही जमणार तुम्हाला का? पीठ सर्व टाकून दिलं का?
ते भिजवून जाईल ना.
पीठ सर्व टाकलं, पीठ सर्व टाकून दिलं.
हां हां,
थोडं काढून ठेवायचं होतं ना. दूध दूध गरम करून दूध एवढं एवढं दहा दूध टाकायचं होतं थोडं.
ते भिजून जाईल ना.
पाणी नाही ना भिजत ते. आता मग केळी केळी टाकायची का? केळी केळी आवळून जाते ना केळीने.
केळीने उलट पाणी सुटतं.
केळीमध्ये
आम्ही टाकलं होतं एकदा, आम- आम- आम्ही करायचो ना, केळी टाकली तर खूप पाणी सुटलं.
मिक्सरमध्ये साधे सर
हं?
बापरे, ते तर तुपात टाकतात हिरवून जाते.
आवळून जाईल ते.
नाही आवळणार आता.
फ्रीजमध्ये ठेवावं लागतं.
नाही बा, आंबू द्यावं लागतं, आंबट आंबट नाही.
फ्रीजमध्ये
जाऊ दे आता, वरती झाकण ठेवून द्या. चार पाच वाजता ते थोडं मुरवलं का मग करा.
नाही, फ्रीजमध्ये ठेवावं लागतं.
ठेवा बाबा, तुमच्या मनासारखं घ्या. अरे मी धुवून देते आणि ते दमबीने मस्त दुपारी हे केलं असतं सगळं. ते आवरून नवरून भांडे कुंडे
पाणी नाही टाकायला पाहिजे होतं. ते टाकलं तर काय,
गुळामध्येच ते नंतर पाणी पाणी सुटलं असतं गुळात.
अहो ते आवळून जाईल ना.
ते नका टाकू तिथे.
हा, त्याला काय होतं एवढा हात.
एवढं ते कशाचा
चला सरका, झाकून ठेवू का?
हं. थोडं असं ते तीन चार वाजता पाहते थोडं आंबलं का
मग आता फ्रीजमध्ये ठेवायचंय,
नाही वरतीच मुरवावं लागलं त्याला.
मुरवावं लागेल.
ते पप्पा फ्रीज फ्रीज करायला फ्रीज मध्ये नाही ठेवत ते.
मग मग बनायला किती वेळ लागेल?
असं माझं भांडे वगैरे सगळं आवरून आवरून झाल्यावर मग जाऊ दे आता.
म्हणजे अजून अर्धा एक तास
अहो ते तांदळाचे दाणे त्याच्यात त्याच्यात पाणी ओढून घेतील, ते भिजवून जातील.
कोरडं झाल्यावर बघू नंतर. दोन अडीच वाजता
चालेल.
चव चालली जाईल ना पण रव्याने, चव चालली जाईल रव्याने.
हं? चल जाऊ दे मग, आपल्याला काय घरीच खायचे ते.
मस्त की आता बनले अनारसा, सगळ्यांना माहिती असेल. चला बघू आपण आता कसं बनवणार आहे.
हा असं करून खसखस लावून खसखस लावून आणि त्याला सोडून पाहायचं.
जमू राहील जमू राहील जमू
एक करून पाहू मग काढू रवा.
हं.
तर मित्रांनो फायनली एकदम भारी झालेलं आहे आणि दोन तीन दिवस ते ठेवावं लागतं
दे टाकून आणि मुरू दे, उद्या करू.
हे कसं येतं
मुरवायला आणि त्यानंतर
हा रवा बी मुरून जातो ना, रवा सुद्धा मुरतो का नाही, आपण सांजोरी करतो. आणि थोडी साखर टाकून दे, पिठी साखर मिक्सरमध्ये काढून छोट्या भांड्यात, म्हणजे काय होईल, गोड बी होईल. जाऊ दे, काही नको करू आता, कर ते बरोबर आहे.
तळते ना मम्मी आता ना मस्त की एकदम भारी खायचा मूड झाला. आता एवढं भारी पीठ बनवलं म्हटलं चला तळ म्हटलं. बघा मित्रांनो ते पीठ बनलेलं आहे. हे काय टाकलं?
खसखस
खसखस टाकली.
खसखस टाकून गोळे करून चपटे चपटे करून घ्यायचं आणि मग तेलात सोडायचं.
हां,
तेलात सोडलं का असं फुगता कुरकुरीत येता नंतर. हे बघ आपण आता तेलात सोडू. तेल तापू दे थोडा वेळ, पाच मिनिटं. तेलात टाकायचं आता. हे बघ मस्त तळ तळून राहिलं बाय.
आणि पूर्ण तळून घ्यायचं का जोरात जास्त?
हे हो, परत तेलात टाकायचं. असं कुरकुरीत होतील ते आता.
बघू आता कसे बनताय काय नाही.
हे बघ भारी आलं बघ रे.
भारी आलं, एकच नंबर,
चांगलं जास्त तेल टाकून दोन तीन मस्त करायचं.
एकदम भारी भारी आलं, मस्तपैकी भारी आलं, भारी आलं. तर मित्रांनो फायनली हे अनारस तयार झालेले आहेत अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल रेसिपी. आणि तर मित्रांनो अशा पद्धतीने अनारसा बनला आहे आणि खूप भारी आणि खूप टेस्टी होता. आणि आजचा ब्लॉग इथं संपतोय. भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Like, comment आणि सबस्क्राईब करा. बाय.